डेटा क्रांतीचं केंद्र, भारत जगाची डेटा कॅपिटल होण्याकडे झेप. एकेकाळी डेटा हा फक्त आकड्यांचा खेळ होता. तो केवळ मोठ्या कंपन्या आणि तंत्रज्ञान क्षेत्रातील तज्ज्ञांपुरताच मर्यादित होता. पण आज डेटा हा आपल्या रोजच्या जीवनाचा अविभाज्य भाग बनलाय आणि या बदलाच्या केंद्रस्थानी उभा आहे आपला भारत. गेल्या दशकात डेटाच्या किमतीमध्ये झालेली अविश्वसनीय घट आणि डिजिटल साक्षरतेची वाढती लाट याच्यामुळं आगामी पाच वर्षात भारत जगाची डेटा कॅपिटल म्हणजेच डेटाची राजधानी बनण्याच्या मार्गावर आहे. एका दशकातील अदृश्य क्रांती, डेटाचा लोकशाहीकरण प्रवास. कल्पना करा, दोन हजार चौदा मध्ये एक जी बी डेटासाठी आपल्याला दोनशे सत्याऐंशी रुपये मोजावे लागत होते. ही रक्कम अनेकांसाठी परवडणारी नव्हती. त्या काळात इंटरनेटचा वापर मर्यादित होता. डेटाचा वापर केवळ महत्त्वाच्या कामांसाठीच केला जात असे. त्यावेळी मुंबईसारख्या शहरांमध्येही एखाद्या सायबर कॅफेमध्ये जाऊन इंटरनेट वापरणं ही अनेकांसाठी एक विशिष्ट गोष्ट होती. गावांमध्ये तर इंटरनेट ही कल्पनाही दूरची होती. पण आज दोन हजार चोवीस मध्ये तीच एक जी बी डेटाची किंमत अवघी नऊ रुपये झाली आहे. ही केवळ सत्त्याण्णव टक्क्यांची घट नाही, तर ही एक अदृश्य क्रांती आहे, ज्यानं कोट्यावधी भारतीयांच्या जीवनात डिजिटल युगाचं दार उघडलंय. एकेकाळी महागडा असलेला संवाद आता इतका स्वस्त झालाय की भारतातील प्रति जीबी डेटाचा खर्च जागतिक सरासरीच्या केवळ वीस टक्के आहे. याचा अर्थ असा की आपण जगातील सर्वात स्वस्त डेटा वापरणाऱ्या देशांपैकी एक आहोत. ही किमतीमधील घट म्हणजे केवळ आकडेवारी नाही, तर ती डेटाच्या लोकशाहीकरणाचा एक महत्त्वाचा टप्पा आहे, जिथं डेटा आता प्रत्येकासाठी सुलभ झालाय. खेड्यांपासून शहरांपर्यंत डेटाचा प्रवाह. आज भारत या जगातील दुसऱ्या क्रमांकाची सर्वात मोठी मोबाईल बाजारपेठ आहे, जिथं एक पॉईंट दोन अब्ज मोबाईल वापरकर्ते आहेत. केवळ मोबाईलच नाही, तर सत्त्याण्णव पॉईंट चार कोटी इंटरनेट वापरकर्ते आणि त्यापैकी चौऱ्याण्णव कोटी ब्रॉडबँड वापरकर्ते ही आकडेवारी भारताच्या डिजिटल ताकदीची साक्ष देते. सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील एका छोट्याशा वाडीत राहणारे महादेवराव, हे काल्पनिक नाव आहे, यांची कल्पना करा. एकेकाळी ते आपल्या पिकांच्या किमती आणि हवामानाचा अंदाज घेण्यासाठी शहरांमधील बाजारात जात जावं लागत होतं किंवा रेडिओवर अवलंबून राहावं लागत होतं. आज त्यांच्या हातात स्मार्टफोन आहे. ते आता केवळ एका क्लिकवर पिकांचं नवीनतम बाजारभाव तपासतात, हवामानाचा अचूक अंदाज पाहतात आणि सरकारी योजनांची माहिती मिळवणार मिळवतात.
हे महादेवराव एकटे नाही, लाखो महादेवराव आहेत भारतातील कानाकोपऱ्यातून डेटाच्या मदतीनं सक्षम होत आहेत. शहरातील तरुणाईसाठी तर डेटा हा प्राणवायूच बनला आहे. ऑनलाईन शिक्षण, work from home, digital payment, मनोरंजन, ई कॉमर्स हे सर्व काही डेटावर अवलंबून आहे. या वाढत्या वापरकर्त्यांमुळे मोठ्या प्रमाणात डेटा तयार होतोय आणि त्याचा वापर विविध क्षेत्रांमध्ये होतोय, ज्यामुळं नवनवीन व्यावसायिक संधी निर्माण होत आहेत. आत्मनिर्भर भारताचा फोर जी पाया, मजबूत आणि सर्वसमावेशक कनेक्टिव्हिटी. भारतानं केवळ स्वस्त डेटाच दिला नाही, तर स्वदेशी तंत्रज्ञानाच्या बळावर आपली डिजिटल पायाभूत सुविधाही मजबूत केली आहे. भारत हा जगातील पाचवा देश आहे ज्यानं स्वतःची फोर जी पायाभूत सुविधा विकसित केली आहे. हे केवळ तांत्रिक यश नाही, तर आत्मनिर्भर भारताचं एक मोठं पाऊल आहे. या आत्मनिर्भरतेमुळे भारताला परदेशी तंत्रज्ञानावर जास्त अवलंबून राहावं लागत नाही, ज्यामुळे सुरक्षा आणि गोपनीयतेच्या बाबतीतही अधिक नियंत्रण मिळतं. सार्वजनिक क्षेत्रातील दूरसंचार कंपनी असलेल्या बी एस एन एलनं चौऱ्याण्णव हजारहून अधिक फोर जी टेलिकॉम टॉवर देशभरात अगदी दूरदूरच्या भागातही उभारलेले आहेत. कल्पना करा, महाराष्ट्रातील गडचिरोली सारख्या दुर्गम जिल्ह्यातही आता फोर जी नेटवर्क उपलब्ध आहे. याचा अर्थ केवळ महानगरच नाही, तर ग्रामीण आणि आदिवासी भागांमधील लोकांनाही वेगवान इंटरनेट कनेक्टिव्हिटी मिळते. ही मजबूत पायाभूत सुविधाच डेटाच्या वाढत्या मागणीला पूर्ण करणार आहे आणि भविष्यातील फाय जी तसंच त्या पुढील तंत्रज्ञानाच्या विस्तारासाठी एक भक्कम पाया तयार करणार आहे. यामुळं डेटाचा प्रवाह अखंडित राहील आणि डिजिटल इंडियाचं स्वप्न प्रत्यक्षात येईल. डेटा वितरणातील विश्वासार्ह पोस्टमन. डिजिटल डेटासोबतच फिजिकल डेटा आणि लॉजिस्टिकचं महत्त्व आजही मोठं आहे. इथंच इंडिया पोस्टची भूमिका महत्त्वाची ठरते. जगातील सर्वात मोठं वितरण नेटवर्क असलेल्या इंडिया पोस्टकडे एक पॉईंट चौसष्ट लाख केंद्र आहेत. ही केंद्र केवळ पत्रव्यवहारासाठी नाही, तर ई कॉमर्सच्या वस्तू पोहोचवण्यासाठी, वित्तीय सेवा देण्यासाठी, उदाहरणार्थ इंडिया पोस्ट पेमेंट्स बँक, आणि सरकारी योजनांचा लाभ लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठीही, उदाहरणार्थ आधार नोंदणी, पासपोर्ट सेवा इत्यादी, हे एक महत्त्वाचं माध्यम बनलंय. ऑनलाईन खरेदीचा वाढता ओघ आणि वस्तूंच्या जलद वितरणाची गरज पाहता पुढील पाच वर्षात इंडिया पोस्टला नफा मिळण्याची अपेक्षा आहे. याचा अर्थ डिजिटल युगातही घराघरांपर्यंत पोहोचवणारा आपला विश्वासार्ह पोस्टमन हा डेटा वितरणात एक महत्त्वाचा दुवा ठरणार आहे. तो केवळ डेटाच्या शारीरिक हालचालींचं व्यवस्थापन करत नाही, तर डिजिटल आणि भौतिक जगाला जोडणारा एक महत्त्वाचा पूल म्हणून काम करतो. भारत खऱ्या अर्थानं डेटा कॅपिटल बनलं तर त्याचे अनेक फायदे आपल्या देशाला मिळतील. Data analytics, artificial intelligence, machine learning आणि क्लाउड कम्प्युटिंग सारख्या उदयोन्मुख क्षेत्रांमध्ये अफाट संधी निर्माण होतील. भारतातील तरुण तरुणींना केवळ देशातच नाही तर जागतिक स्तरावरही उच्च पगाराच्या आणि कौशल्यावर आधारित नोकऱ्या मिळतील. हे क्षेत्र भविष्यात भारताच्या आर्थिक वाढीचं महत्त्वाचं चालक ठरेल. प्रचंड प्रमाणात डेटा उपलब्ध असल्यानं संशोधन आणि विकासाला मोठी चालना मिळेल. भारतीय शास्त्रज्ञ आणि अभियंते नवीन तंत्रज्ञान आणि उपाय भारतातच विकसित करतील, ज्यामुळं भारताला जागतिक नवोपक्रमाचं केंद्र बनायला मदत होईल. उदाहरणार्थ, कृषी डेटा वापरून पिकांचं उत्पादन वाढवण्यासाठी नवीन तंत्रज्ञान, आरोग्य डेटा वापरून रोगांवर लवकर निदान आणि उपचार पद्धती शोधणं. आरोग्य सेवा, शिक्षण, शेती आणि शासन यांच्यासारख्या क्षेत्रांमध्ये डेटा आधारित स्मार्ट सेवांचा विस्तार होईल. उदाहरणार्थ, शेतकऱ्यांना अचूक हवामान माहिती आणि पिकांच्या आरोग्याबद्दल सल्ला देणारे ॲप्स, विद्यार्थ्यांना त्यांच्या गरजेनुसार वैयक्तिकृत शिक्षण देणारे प्लॅटफॉर्म, नागरिकांना जलद आणि पारदर्शक सरकारी सेवा, उदाहरणार्थ डिजिटल लॉकर, ऑनलाईन तक्रार निवारण इत्यादी मिळतील. त्यामुळं नागरिकांचे जीवनमान सुधारेल आणि कारभारात कार्यक्षमता येईल. डेटाच्या क्षेत्रात भारत एक महत्त्वाचा जागतिक खेळाडू म्हणून उदयास येईल. हा प्रभाव केवळ तंत्रज्ञानापुरता मर्यादित राहणार नाही, तर भूराजकीय आणि आर्थिक स्तरावरही भारताचं महत्त्व वाढवेल. डेटा सेंटर, डेटा सुरक्षा आणि डेटा व्यवस्थापन यांच्यासारख्या क्षेत्रामध्ये भारत एक अग्रगण्य देश बनेल. भारत डेटा कॅपिटल बनण्याच्या दिशेनं वेगानं वाटचाल करत असला तरी काही आव्हानं आपल्यासमोर आहेत. डेटा सुरक्षा, गोपनीयता आणि सायबर सुरक्षा यांच्यासारख्या मुद्द्यांवर गांभीर्यानं लक्ष केंद्रित करणं अत्यंत आवश्यक आहे. सायबर हल्ल्यांपासून डेटाचं संरक्षण करणं आणि नागरिकांच्या गोपनीयतेचा आदर करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण यामुळेच लोकांचा डिजिटल प्रणालींवर विश्वास टिकून राहील. योग्य धोरणं, अद्ययावत तंत्रज्ञान आणि एक मजबूत नियामक ढाचा यावर लक्ष केंद्रित केल्यास भारताला ही महत्वाकांक्षी उद्दिष्ट साध्य करण्यास मदत होईल. आगामी पाच वर्षात भारत खऱ्या अर्थानं जगाची डेटा कॅपिटल म्हणून उदयास येईल आणि डिजिटल युगात एक नवीन उज्ज्वल अध्याय सुरू करेल, अशी आपण नक्कीच आशा करू शकतो.
ही केवळ एक आर्थिक किंवा तांत्रिक उपलब्धी नसेल, तर ती एक पॉईंट चार अब्ज भारतीयांच्या सामूहिक प्रगतीची आणि सामर्थ्याची गाथा असेल.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया, मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.